जो जिथं हे ट्रेनिंग कॅम्प आहेत तो येण्या उद्वस्त करून टाका विषय संपतो प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं जातं कारण की थोडी बुद्धी दिली पण पर परवाचा असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली की प्राणी परवडले पण पर माणसं नाही कारण एवढा किळस्थानी प्रकार एवढ म्हणजे काय शब्दात काय म्हणजे वर्णन करता येत नाही म्हणण्यापेक्षा वेदना होतात आणि असे जे काय लोक आहेत त्या सर्व लोकांना कोणी पण असेल गुन्हेगारी थांबायचे असेल ना, ना आणि त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबायचे असेल तर तिथं काही बघता का म्हणच्या खाली सोळा वर्षाच आहे सतरा वर्षाच आहे त्यामुळे त्याला कळत नाही काय कोणाला सुट्टी द्यायची नाही कारण की अलीकडं ह्याच लोकांचा ह्याच कॅटेगरी मधल्या लोकां मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो साठी कुठतरी मग रिमांड होमला पाठवायचं तिथं कधी कोणाला माहित पण नाही ते कधी सुटका होती त्यांची काय होत आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंदुके असतात जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडायचं झालं कारण तो जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवडले पर नसले? कोणी पण असत आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे जे कोण असतील ते टेररिस्ट असतील किंवा जे काय कॅम्प असतील तिथे उडवल्या पाहिजे तुम्हाला काय या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण करत नाही ना त्यांचे जे हा जो जो तिथं हे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत तो येणे उद्वस्त करून टाका विषय समजतो आता वास्तविक ज्या ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात जागतिक लिडर बसतात सगळे वेगळ्या वेगळ्या देशात अनेकदा मुद्दा उपस्थित राहिलेला आहे हे तो तोडगा तरी काढला पाहिजे किती दिवस चालणार आणि किती दिवस चालून लोक ni mucho, me dejó que ganar.